<laughs> कटलेट्स, कटलेट्स पण म्हणू शकतो, काय कबाब पण म्हणू शकतो. मस्तपैकी इथं भाकरी आणि इथं बांगडा फ्राय पाहू शकता, एक नंबर. आता आपल्याकडे मस्तपैकी झालेलं आहे बांगडा फ्राय, भात, भाकरी, कालवण आणि सॅलड, म्हणजे हे सगळं कांदा वगैरे आणि हे हराभरा कटलेट. सो बघा, असं मस्तपैकी जेवण आपलं झालं रेडी. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं EVERYTHING8च्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सो मित्रांनो, माझ्या मागं पाहू शकता, आज आलो आम्ही टेरेसवरती आणि टेरेसवरती आज आम्ही करणार आहे टेरेस भोजन. सो मस्तपैकी आज प्लॅन केला की मस्तपैकी जाऊन टेरेसवरती जेवण वगैरे करू. सो आजचा मेनू असणार आहे चिकनचे कटलेट्स किंवा चिकनचं, हां म्हणजे चिकनचे कटलेट्स, भजी पण म्हणू शकता. एक वेगळी रेसिपी आहे, हराभरा कबाबसुद्धा म्हणू शकता त्याला. आणि मासे आणले होते, सो माशांचं कालवण आणि मासा फ्राय. सो आणि अंडा करी पण आहे. आता आता अंडे आणायला गेला, अंडा करी सुद्धा आहे. सो व्हिडिओ बघा आणि आजची रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा. तर चला. सो बघा, आज स्पेशल बांगडा फ्राय आणि चिकन हे कबाब, आज दोन मेन्यू आपल्याला टेरेसवर करणार आहे. आता आपण तयारी करणार आहे. बघा, आई आता इकडे बांगडा साफ करते. हे बघा, सगळे मसाले वगैरे रेडी करते. आणि असं आपलं आहे आजचं जेवण संध्याकाळचं. मसाला आता काय काय घेणार आहे तू?
ह्याच्यामध्ये पुदिना टाकलाय, कोथिंबीर टाकली आहे, 2 हिरव्या मिरच्या, आपलं थोडंसं चवीपुरतं लाल तिखट, कलर पण येतो मस्त आणि तिखट पण होतं थोडंसं, हळद, मीठ घातलं, लसूण आपला नेहमीप्रमाणे, आणि थोडंसं अद्रक घालायचंय. आणि हे आता वाटण करून घ्यायचंय मस्त.
बांगडा कसा साफ करायचा आईने भरपूर वेळा दाखवला असेल, परत एकदा बघून घ्या त्या व्हिडिओमध्ये. आणि चांगले फ्रेश बांगडे आहेत.
आता हे चिकन बोनलेस घेतलेलं आहे आम्ही आणि आता हे चिकन मिक्सरला थोडंसं बारीक करून घ्यायचंय, जेणेकरून आपलं जे कबाब असणार आहे ते मस्तपैकी असं वळून जाईल. हे जे मी मिश्रण केलंय ते याच्यामध्ये टाकतेय, जेणेकरून ज्यावेळेस हे चिकन बारीक होईल त्यावेळेस त्याला मस्त त्याचा फ्लेवर येईल थोडंसं एक सोबत बारीक केल्यानंतर. एक मिनिट हा. तरी पण आहे थोडंसं.
म्हणजे ऑलमोस्ट झालंय.
होतंय.
दाखव.
लिंबू आण अजून. त्याला लिंबू पिळून घ्यायचं.
व्यवस्थित असं साफ केल्यानंतर थोडासा लिंबू पिळून घ्यायचा.
लिंबू पिळून झाल्यावर आंबटपणा यायलासाठी जरा मच्छीचा वास उग्र येऊ नये म्हणून लिंबू पिळतात. लिंबू पिळून झाला, थोडी हळद आणि मीठ टाकायचं आणि थोडं मॅग्नेट करायला म्हणजे असं मुरायसाठी ते ठेवायचं आणि परत मग त्याला फ्राय करायचा मसाला वेगळा आहे.
तर आता दोघांना काम दिलं होतं एक चूल बनवायचं. बघा आता चूल, ओंकार चूल बनवतोय. बघा आता चूल आपली आहे झाली रेडी. आणि बघा आता लाकडं वगैरे फोडून ठेवले चांगली. तर ओंकार काढतो किशा नारळाच्या. तर हे आपल्याला जाळायचं सगळं. बघा आता आपली चूल अशी झाली तर रेडी. बघा आता तिथून कॅन्सल केलंय आणि आता आपल्याला इथं लावायची चूल. तर आता ओंकार लावल चूल पटापट. हे बघा, सो हे आता
चिकन मस्त बारीक केलंय.
बारीक एकदम केले. आता हे जे आपण म्हणजे असे गोळे गोळे करणार का?
हा, आता ह्याच्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर घालायचं, थोडंसं म्हणजे जर एखाद्याला आवडत असेल तर थोडंसं चण्याच्या डाळीचं पीठ घालायचं, म्हणजे जेणेकरून ते त्यातलं जे पाणी आहे ते आटकलं जाईल.
आणि बघा वहिनीने इथं महत्वाचं काम केलं, टमाटर, कांदा आणि
हा, आता ताई
हे
नारळ.
मस्त करी बनवणार, मच्छी करी बनवणार आहे त्या स्पेशली.
खाण्यासाठी नाहीये.
येस, ते पण आपल्याला टेरेसवर बघायला मिळेल. चला, सेटअप आता इथला रेडी झालाय.
ग्रेव्ही ग्रेव्ही बांगड्याची ग्रेव्ही.
चला बघा आता चूल आपण आता लावतोय. आणि हे बघा सगळं जे मगाशी बघा आता कढईला मस्तपैकी माती लावून घेतलेली आहे, जेणेकरून आपली कढई जी आहे ना ती काळी नाही पडणार. चला आता पटापट कढई आपण आता चुलीवरती तापत ठेवायची आहे फटाफट. सगळा सेटअप रेडी. चुलीवरती ठेवली आहे कढई, सगळं सामान वरती आणलेलं आहे बघा. आणि माती वगैरे लावून घेतलेली आहे आपल्या भांड्यांना, म्हणजे कसं भांडे काय नाही पडणार. चला आता पटकन रेसिपी चालू करूया. बघा आता तेल ठेवलंय मस्त गरम करत, आणि तिकडं आता करी बनवणार आहे. सो तिथं पण आता वाडगं ठेवलेलं आहे आपलं पातेलं, आणि इथं कढई. आणि बघा आता आपण जे बनवणार आहे ना कबाब, ते बघा कसं
तुला बसायला स्टूल आणते. राहू दे, ते घेतलं बघ.
असं तेलामध्ये सोडायचं.
तेल टाकून देऊ तुला कढीपत्ता.
आणि तेल चांगलं गरम झालेलं आहे मस्त.
हात हात
बघा तिथं आपण बनवणार आहे माशाचं कालवण.
बस बस.
आता कढीपत्ता टाकलाय बघा, तेल गरम झालंय मस्त. आता कढीपत्ता टाकलाय आणि इथं सोबतच आपलं चाललंय चिकनचं कटलेट. म्हणजे आज दोन प्रकारचे मस्त जेवण आहेत, चिकन सुद्धा आहे आणि मासा सुद्धा आहे. बघा फ्राय करणारे बांगडे.
स्टार्टर आहे आणि
आणि इथं मस्त चिकनमध्ये स्टार्टरमध्ये आपल्याला हे
तुला ते
टाकलं होतं वहिनी.
कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, मिरची आणि खोबरं, ओलं खोबरं.
तर बघा हा मसाला आहे पूर्ण आपल्या करीचा तेलामध्ये आणि व्यवस्थित असा एकदमपणे भाजून घ्यायचा आहे. आणि इथं मस्त आपले कटलेट्स
आई हे बघा हे पूर्ण
मस्तपैकी. आज चुलीवरचं बांगडा फ्राय बघा, लाईट पण लागली आता मस्तपैकी. आता चुलीवरचा बांगडा फ्राय, चुलीवरचं कालवण आणि कटलेट्स. आणि बघा खायची मंडळी, एवढं सगळं सामान आणलं इथं वरती मी.
हळद,
आता काय टाकतो आपण त्यामध्ये?
मिरची टाकलीस ना बरीच?
हळद, तिखट, थोडेसे मसाले टाकून घ्यायचे.
घरच्या मसाला
बघा सगळे असे मसाले टाकले व्यवस्थित. आता दिसतंय का मस्त एकदम
आई ह्याला थोडं
झालाय तो मसाला
परफेक्ट एकदम. आता
बारीकच असू दे.
मसाला असं व्यवस्थित एकदम एकत्रित करून घ्यायचा.
नाही ते ना मीठ लावताना सरळ लावला नाही ते.
आणि इथं आपले कटलेट्स चालू आहेत.
सगळे शेफ दे.
<laughs> बघा कटलेट्स, कटलेट्स पण म्हणू शकतो, काय कबाब पण म्हणू शकतो.
हा शेफ ते चिकन
मस्त आता बघा पुढची प्रोसेस, पाणी टाकायचं आता.
बघा
लागलं मस्त.
मस्तपैकी आता या जे आपलं वाटण होतं त्यामध्ये पाणी टाकून घेतलंय
बस ना.
फिश करी मसाला.
आणि आता मेन राहिलं आपलं फिश करी मसाला, ज्याने टेस्ट येणार आहे.
यांना आणलं. एक पण प्लेट नाही आणलेली.
प्लेट हवी.
व्यवस्थित असं तळून घ्यायचे आणि असं बघा फुगतं ते मस्त भजीसारखे.
बघू एक मला दे ना.
<laughs>
काय गरज नाही त्याला.
किती करायचं भाकरी? खाली काय नाही येत ना?
एक भाकरी आहे, सुकट आहे.
बघू काय टेस्ट करून.
घे की. बघा आता आपला तिथं रस्सा, माशाचा रस्सा आणि इथं कटलेट्स बनवायचं काम चालू आहे. थोड्याच वेळात आता आपण तिथं
मी बनवते आणि इकडे संपत ते.
<laughs> टेस्टच भारी झाली, ते एक एक टेस्टसाठी घेतोय आणि खाऊन टाकतोय, एवढं मस्त झालंय. तर घरी ट्राय करा तुम्ही. आणि काय काय टाकलं होतं ते? चिकन बारीक केलं होतं मिक्सरमध्ये अजून.
अगो बाया, याचं केलं हो मास.
चिकन बारीक करून घेतलं मिक्सरमध्ये.
हां.
त्याच्या अगोदर आपण एक हे बनवलं होतं चटणी टाईप, म्हणजे पुदिना, कोथिंबीर, मीठ, हळद, आणखीन एक कांदा टाकलेला त्यामध्ये, आपलं नॉर्मली थोडासा आल्याचा तुकडा, गार्लिक
हम्म. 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 आणि हे सगळं मिक्सरमध्ये बारीक केलं चिकन सहित.
बारीक केलं चिकन सहित.
आणि मग हे असं मिश्रण झालं. आणि आता याचे गोल गोल असे
मस्त.
काय मोठी चांगलं ते काय ते आहे ना ग जळायला.
रोल करायचे म्हणजे पुरीसारखं, आणि ते पुरीसारखं फुगतं नंतर म्हणजे तेलात टाकलं की, आणि ते असं होतं, म्हणजे जबरदस्त आहे.
मी हे फर्स्ट टाइम करते, म्हणतात ते सगळे चांगलं झालं म्हणून.
हा
काय ताई?
छान झालंय.
छान झाले, म्हणजे हाय टेस्ट आहे. स्टार्टर म्हणू शकतो आपण ह्याला.
हा, स्टार्टरच आधीच संपणार आहे ते.
मस्त केलं.
हे बघा करीचा पण तिथं कलर बघू शकता, एक नंबर.
हो. किती कुठल्या मिरच्या घेतल्या होत्या? काळ्या.
आणि इथं बघा भाकरीचं काम चालू आहे, पीठ मळायचं. आता मस्त भाकऱ्या पण आपण सगळं आज आपण टेरेसवरच करणार आहे.
हो, भात झालाय तुझा.
तिकडं बघा, आणि तिथं आहे बांगडा. सो असं सगळं जेवण आपण आज टेरेसवर करतोय आणि टेरेसवरती जेवण करणार आहे, टेरेस भोजन करणार आहे आज आपण.
खरं करायला पाहिजे उन्हाळ्यात.
बघा आता हे मस्तपैकी असा रस्सा आणि तिकडं आपले चिकन कबाब आणि इकडं भाकरीचं काम पटकन आता अर्ध्या तासामध्ये आपल्याला सगळं रेडी करायचं आहे आणि जेवण करायचं आहे.
हा, त्याला प्लेअर लागन हे बघ दूर.
सो बघा आता तवा ठेवलेला आहे मस्त चुलीवरती, इकडे आपलं चालू आहेत. आणि आता म्हणजे ते कटलेट्स काय हराभरा कबाब, हराभरा कबाब चालू आहे इथं. आणि आता इथं बघा तांदळाच्या भाकऱ्या, कोकण स्पेशल तांदळाच्या भाकऱ्या फटाफट आता वहिनी भाकऱ्या करणार आहेत चुलीवरती. आणि इथं पटकन आता भूक लागलेली आहे, त्यानंतर आपल्याला बांगडा फ्राय पण करायचा तव्यावरती, तो पण दाखवणार आहे तुम्हाला.
मस्त येत तो भाकऱ्या, मस्त आहे.
बघा एकदम मस्त भाकरी झालेली आहे.
चुरचुरीत लागते.
आता मस्तपैकी भाकरी पण टाकली आपण तव्यावरती आणि असं वरनं पाणी लावून घ्यायचं. आता बघा भाकरी पण मस्त फुगेल.
या एक दिवशी.
आणि इकडं कबाब.
हो, इथं लक्ष द्या ना.
बांगडा आहे बांगडा. ती प्लेट करा बघा.
आणि अशा तऱ्हेने डोळ्यातून पाणी येत आहे.
<laughs>
वहिनी शिकल्या भाकरी बनवायला.
मला येतात अगोदर.
वाजलेत 9:30. आता आपलं कबाब झालेलं आहे रेडी. बघा हराभरा कबाब एवढं झाले. आता मम्मी करते बांगडा फ्राय. चला ते पण तुम्हाला दाखवतो झटपट कसं करायचंय. बघा आता रवा घेतलाय, थोडंसं आपण घेतलंय तिखट, थोडंसं हळद
ते दोन ते काळा ड्रम
आणि फिश मसाला थोडासा,
चावी
थोडासा गरम मसाला, घरचा मसाला, आणि थोडासा लाल
घरचा मसाला.
एकच कांदा कट करू ना
तिखट
मीठ
त्याच्यासाठी.
आणि थोडंसं मीठ. थोडंसं टाकलं आपण मीठ.
ह्याच्यात शिजवतो ना त्या खालच्या
हे पूर्ण आहे ना आपल्याला माशाला फ्राय करायचं आहे ना रव्यात, त्यासाठी आपण हे पूर्ण आता मिश्रण घेतलेलं आहे.
पीठ देणं थोडंसं तांदळाचं
थोडंसं तांदळाचं पीठ टाकायचं जेणेकरून
खाली जी गिरणी
कुरकुरीत
कुरकुरीतपणा येतो माशांना.
माहिती ना किचन रूम मध्ये, त्याच्यावरती त्याचं बेस
मस्तपैकी आता हे सगळं
तिखटपणा दिसत नाही.
तिखट थोडं टाकायला लागेल, थोडंसं जसं आपल्याला मला झणझणीत करायचं.
जास्त लाईटमुळे दिसतात.
पाणी गरम करायचं का?
तेलाचं दे.
तेलाचं टाकायचं थोडंसं तव्यावरती ना तेल टाकायचं आपल्याला.
ते वाला
बघा मस्तपैकी
या अंडा उकडायचा का त्याला?
अंडा उकडायचं
बघा आता बांगडा असा उचललाय आणि व्यवस्थित सगळं पूर्ण नाही का म्हणजे आपण मसाला केलाय ना तो मसाला पूर्ण या बांगड्यावर लावून घ्यायचा आहे आणि हे
इकडे ठेव, एकच अंडा ठेव पहिलं, एक्सपेरिमेंट कर पहिलं, एक्सपेरिमेंट कर पहिलं.
होतच आहे.
तव्यावरती ठेवायचं आहे मस्तपैकी. आता फ्राय करून घ्यायचं तव्यावरती.
पाणी कुठलं घेतो? हे बघ इथं बाटल्या आणलं
बघा मस्तपैकी इथं भाकरी आणि इथं बांगडा फ्राय पाहू शकता, एक नंबर.
लगेच त्याला लाल माती लाव.
नाही का?
तो वाया तो बोर्ड आणायला लागेल. तो बोर्ड कुठे ठेवला? खाली बघ कम्प्युटरच्या खाली
बघा, एक नंबर दिसतो आता चुलीवरचा बांगडा फ्राय. भरपूर दिवस झाले आता चुलीवरती बांगडा फ्राय केला नव्हता आपण कधी.
कडक कडक झाला.
सो बघा आज चुलीवरचा बांगडा फ्राय, चुलीवरची भाकरी, चुलीवरचा बांगड्याचा रस्सा आणि आज काय हराभरा कबाब. तो चला मस्तपैकी आजचं जेवण होणार आहे.
अंडा करी.
अंडा करी बघा तिकडे अंडा करीचं काम चालू आहे, तिथं अंडा करी पण बनणार आहे. बघा आता दोन झालेत मस्तपैकी आपल्याला फ्राय करून, आणि वास तर एकदम झणझणीत होतोय. आता बाकीचं आता हे सगळे तसंच आपल्याला चुलीवरती फ्राय करायचे.
उकळून फुटलं का?
एवढा फ्लेमवर नका भाजू.
आता मस्तपैकी बांगडा फ्राय झालेला आपला रेडी. तिकडे पण काढून ठेवला आता तवा. आणि आता आपल्याला करायचं आहे अंडा करी. आणि आजचे शेफ आहेत बघा.
कसलं काय नाही खराब.
<laughs> आता मस्त कढीपत्ता, पहिला कढीपत्ता टाकलेला आहे. कढीपत्ता तेलामध्ये फ्राय करायचा आहे.
तो मसाला पण
आणि आता टाकायला आहे कांदा.
आपला मसाला आणलाय गोडा नाही, तो खालीच आहे.
झाकण कुठे? मस्तपैकी कांदा आता लाल परतून घ्यायचा आहे व्यवस्थित.
आपण मसाला ह्या मच्छीला लावलेल्या बाजूला ठेवा, झाकून ठेवा. अजून काय खाली मसाल्याचा डबा लागेल ना ह्याला.
आता थोडंसं मीठ टाकून घ्यायचं लवकर, म्हणजे कांदा लगेच परतला जातो. आता टाकलाय टमाटर आणि मिरची, हे पण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं सगळं. बघा आता मस्तपैकी सगळे मसाले टाकून घ्यायचे.
कुठले कुठले मसाले टाकताय सांगा.
बघा त्याच्यामध्ये दिसेल तुम्हाला.
सिक्रेट मसाला.
त्यांनी
ही रेसिपी तुम्ही तुमच्या रिस्कवरती ट्राय करा, कारण की आम्हाला पण नाही माहिती कशी होणार आहे, तर बघत राहा. आणि हा बघा, हा आहे घरचा काळा मसाला.
टाकलं काय? त्यांना जे हातात भेटतंय ना ते टाकतायत ते.
मस्तपैकी कांदा आणि हे घरचा आपला काळा मसाला, हा पण मस्तपैकी फ्राय करून घ्यायचा. आणि थोडंसं पाणी टाकायचं आता बघा, म्हणजे आपली जी करी आहे ना ती व्यवस्थित मस्तपैकी आता भारी दिसेल बघा.
हम्म.
मीठ लागेल, मीठ टाकायचं.
तिने पण टाक.
शेवट टाका बाबा. बाद झालं.
टाकलंय चवीनुसार मीठ.
बाद झाली, जास्त नको टाकू. हेच पुढे टाकतो.
आता आपल्याकडे मस्तपैकी झालेलं आहे बांगडा फ्राय, भात, भाकरी, कालवण आणि सॅलड, म्हणजे हे सगळं कांदा वगैरे, आणि हे हराभरा कटलेट. सो बघा असं मस्तपैकी जेवण आपलं झालं रेडी. आणि आता इथं मेन आपलं चालू आहे.
त्यांनी अंडा टाकला ह्याच्यामध्ये.
हे बघा व्यवस्थित असं अंड फोडून टाकायचं डायरेक्ट. बघा असं अंड आहे ना फोडून टाकायचं डायरेक्ट कालवणामध्ये. आणि हे थोडंसं हा सो बघा आता मस्तपैकी हे अंड बघा, हे अंड्याचं आपली अंडा करी डायरेक्ट अंड फोडून टाकलेलं करीमध्ये.
ही दादांची रेसिपी आहे.
हे पण होईल एक 15-20 मिनिटामध्ये रेडी. आणि बघा मग मस्तपैकी आता हे टाकते मीठ. मग कसं वाटतं तुला टेरेसवरती आपण सगळे जेवायला आलोय आणि टेरेसवरती तुम्ही सगळ्यांनी हे बनवलंय, कसं वाटतंय?
मस्त.
मस्त आहे ना वहिनी? मग कसं वाटतं तुम्हाला
काय सांगितलं?
टेरेसवरती टेरेस भोजन?
सांगतो कसं वाटतंय.
<laughs>
आता अजून भांडी पण घासायची तेवढी.
ते चांगलं करता तुम्ही, मला खूप आवडतं तुम्ही जे भांडी घासून करता ना काम, खूप चांगलं करता. चला जेवण करून घेऊ.
घ्या ना वाढ.
आणि म्हणण्याप्रमाणे तुम्हाला ही तुमच्या रिस्कवरच करा अंडा करी. <laughs> चला तुम्हाला सांगतो आता प्लेटवरती काय काय, आपल्या प्लेटमध्ये काय काय.
खाऊन बघा, टेस्ट लागेल.
तांदळाची भाकरी, हे हराभरा कटलेट, ही पुदिन्याची चटणी, भात, कालवण, बांगडा फ्राय आणि हे आहे कांदा आणि काकडी वगैरे. सो कमेंट करून नक्की सांगा कसं झालेलं आहे हे आजचं जेवण. चला आता मी तुम्हाला सांगतो टेस्ट करून पटकन. पप्पा कसं झालंय जेवण? हां मस्त, हॉटेलसारखं बघा. आणि आता सगळे बसले जेवायला, पटापट आता करूया आपण जेवण.
मिठाचं घ्या लगेच.
पहिलं आपण आहे ना कालवण टेस्ट करून बघू.
अंडा टाकायचा.
जबरदस्त, एक नंबर. हराभरा कटलेट
हो, चांगलं झालेलं आहे अंड्याचं. ठीक आहे.
मस्त, एक नंबर. आजचा जो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुम्ही तुमच्या टेरेसवरती नक्कीच असे रेसिपीज ज्या आहेत त्या ट्राय करा.
हिरवी चटणी बिटणी आहे का नाही?
आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. चला आता भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. आता पटापट संपवतो सगळं.